पाहुणे येणार आहेत आणि पाहुणे यायच्या अगोदरची जी लगबग आहे ती लगबग बघा. इथे मनीषा आहे, मामी आहेत, इथे आमची लता नानी आहे, मामी आहेत आणि आणि इथे वांगी बनतायत. आणि माझे मित्र दिलीप, दिलीप बरोबर बनलंय का? आणि समोर इथे चुलीवरचं जे मटण आहे हे चुलीवरचं मटण बनतंय. ही समोर चूल आणि अक्का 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 इकडे आहे. इथे समोर ही मांडणी कपडे ठेवण्यासाठी, ही समोर इकडे आरामदायक फॅन वगैरे लागलेले आहेत. ही रूम पण झाली, ही पण कंप्लीट आहे. त्यानंतर इथून आपण आतमध्ये आलो, इथून आलो तिसरी रूम. तिसऱ्या रूमची सोयीसुद्धा व्यवस्थित. आणि ठाकूर फॅमिली सर्वांच्या अगोदर ठाकूर बरोबर हां, आणि सर्वांच्या अगोदर त्यांनी आलेले तिथे आतुरतेने वाट बघत होते. असे आमच्या साक्षी मॅडमसुद्धा आलेले आहेत आणि त्या बाईकवर एवढ्या लांबनं प्रवास करून आले.
मजा मजा केली एकदम.
मजा गेली म्हणजे बाईकचा पण त्यांची आम्ही आतुरतेने वाट बघत होतो. ते म्हणजे साक्षी मॅडमचे पप्पा बाबा, बरोबर आहे, ओके. बाबासुद्धा आलेले आहेत. Shubham, okay sir, thank you sir. Shubham सुद्धा आलेले आहेत. आणि अशा पद्धतीने आमची सगळी टीम आता आली ना, सगळी welcome drink जे आहे ते welcome drink म्हणजे कलिंगड आणि कोकमचा सरबत.
हो सगळे सर्व
आणि माझा जावई, जाव सर्व जावई आले, एक जावई नाही आले समजा काय कारणास्तव. हे सर्व एवढं मोठं माझे माझ्या हृदयाला एवढा आनंद होत असेल. माझी फॅमिली
आहेत त्याचं प्रात्यक्षिक दाखवते. आंबे असे का झाडावरून
हा बाला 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 बाला.
एक मिनिट.
नाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुणी मणीचे हित गुज सारे.
साक्षी मॅडम चाललेले आहेत आणि सगळे चाललेले आहेत, आता आनंदाने चाललेले आहेत. बाबा चाललेत.
ग्रुप ग्रुपवर निघाला तर मी पाठवून तुम्हाला हा? आमच्या पतपीढीचा वर ग्रुप म्हणजे हे लोक पण काय म्हणजे का
चोवीस वर्षानंतर.
दोन हजार आणि दोन हजार चोवीस.
ह्याच्या बहिणी आले नाही खरे म्हणजे एक पान राहणार नाही.